नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शहर मध्यमध्ये फुलले कमळ, पहिल्याच प्रयत्नात देवेंद्र कोठे यांचा दणदणीत विजय. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून ते निकाल लागेपर्यंत संपूर्ण राज्याचं आणि सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या सोलापूर शहर मध्य मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे कमळ पहिल्यांदाच फुलले. या ठिकाणी प्रथमच उमेदवारी मिळालेले देवेंद्र कोठे हे आमदार झाले. त्यांनी एमआयएमचे फारुख शाब्दी, काँग्रेसचे चेतन नरोटे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आडम मास्तर यांचा पराभव केला. प्रणिती शिंदे यांनी सोडलेला मतदारसंघ आता भाजपनं काबीज केल्याचं चित्र दिसतंय. दरम्यान काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर मध्य विधानसभा मतदारसंघ यंदा भाजपनं खेचून आणलाय. उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते निकाल लागेपर्यंत सर्वांच्या मनात धाकधूक होती. कार्यकर्त्यांची उत्कटता शिगेला पोहोचली होती. मतदान झाल्यानंतर कोणता उमेदवार विजयी होईल याबाबत ठोस सांगता येत नव्हतं. मात्र मतमोजणी सुरुवात झाली. पहिल्या फेरीला देवेंद्र कोठे यांनी लीड घेतला. त्यानंतर फारुख शाब्दी यांनी चौथ्या फेरीपर्यंत लीड घेतला. त्यानंतर मात्र देवेंद्र कोठे यांनी मोठ्या मताधिक्य घेतलं आणि मताधिक्य कायम ठेवल्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही.